पालकत्व फाउंडेशन आणि राजमाता जिजाऊ आदर्श पालक पुरस्कार समितीने विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्तृत्ववान माणसं घडवणाऱ्या त्यांच्या आई साहेबांना राजमाता जिजाऊ आदर्श पालक पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. पाहूयात. यामध्ये तुळजापूर तालुक्यातील गंधोरा येथील उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे स्वीय सहाय्यक सुनील कुमार मुसळे यांच्या मातोश्री कमलबाई उद्धवराव मुसळे यांना रविवारी पुणे श्रमिक पत्रकार संघ सभागृह, पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ या ठिकाणी राजमाता जिजाऊंचे वंशज विक्रमसिंह राजे जाधवराव आणि मतिमंद मुलांचे पालकत्व स्वीकारणाऱ्या आणि ग्रामीण भागामध्ये पहिले निवासी मतिमंद विद्यालय सुरू करणाऱ्या प्रतिभा केंजळे यांच्या हस्ते मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये अनुभव एज्युकेशन सोसायटी सेक्रेटरी सुनीता राजीव जगताप, ज्येष्ठ संपादक श्रीराम पवार, जयनंदा पवार, प्रशासकीय अधिकारी रोहन आगवणे यांच्या मातोश्री अनिता रमेश आगवणे यांनाही मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी सर्व मातांच्या वतीनं प्रतिनिधी म्हणून सुनीता जगताप यांची ग्रंथतुला देखील करण्यात आली.